निवडणूक आयुक्तांनी भारतामध्ये निवडणूक जेव्हापासून डिक्लेअर केली तेव्हापासून ह्या रायगड मतदारसंघातून एक चळवळीचं वातावरण आणि एक मस्तीचं वातावरण झालेलं आहे. आज राष्ट्रवादी पक्षातून असे असे कार्यकर्त्याला पदा देऊन ज्याला काही नॉलेज नाही, ज्याला काही माहिती नाही, ते त्या अशा लोकांना त्या लोकांनी पदा देऊन ते पुढे येऊन कुठलाही तरी स्टेटमेंट, काहीतरी स्टेटमेंट देतात. मी स्वतः 2-3 दिवसात पत्रकार परिषद करून 2000 पासून 2024पर्यंत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जी निवडणूक लढली नाहीत ती कशा प्रकारे लढली नाहीत, कुठल्या थरावर लढली नाहीत हे सांगणार आहे. ह्याची पत्रकार परिषद मी 2-3 दिवसात घेणार आहे. आज कालच मला वाटतं एक राष्ट्रवादी पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी विचारले, 5 वर्षात गीते होतं कुठं? ओ साहेबानू, जर तुम्हाला जरा नॉलेज असेल तर तुम्हाला सांगू इच्छितो की गीते साहेब हे माजी खासदार आहेत, परंतु आजचे जे खासदार आहेत ते 5 वर्ष कुठे होते ते तर त्यांना विचारा. हे 5 वर्षात तरी काय केली तुमच्या मतदारसंघात, खारीपट्ट्यात काय केली ते तर त्यांना विचारा. ते विचारायचं नाही. लोक 14-14 वर्षांनी परत आले मतदारसंघात, त्यांना तर विचारा की कुठे गेले तो तुम्ही 14 वर्षांनी, 5 वर्ष तुम्ही काय केलं मतदारसंघामध्ये? साहेब, मी तुम्हाला सांगतोय, करोना काळात ह्या खारीपट्ट्यामध्ये नफिसा परकारशिवाय एकही नेता नव्हता. नफिसा परकार यांनी लोकांच्या कोविड सेंटरवर जाऊन क्वारंटाईन केलेली पब्लिक होती तिथे जाऊन लोकांची सहायता केली, लोकांना सेवा दिली तिने. नफिसा परकारशिवाय या करोना काळात कोणी या मदतीला या खारीपट्ट्यात आला नव्हता, हे खारीपट्ट्याचे मतदार सांगू शकतात. आणि तुम्ही आम्हाला विचारता तुम्ही केलेत काय, तुम्ही पहिले तुमच्या खासदाराला विचारा 5 वर्ष होत्या कुठं आणि त्यांनी काय केले नाही. हे खेलीमेलीचं वातावरण आहे. खाली फुकट तुम्ही लोक काहीतरी स्टेटमेंट देऊन जनतेला वरगोलायचं काम करू नको. जनता समजदार आहे आणि जनताला सर्व माहिती आहे कोण कामाचा आहे आणि कोण कामाचा नाही आहे. तेव्हा जनताच तुम्हाला 7 तारखेला उत्तर देईल, हे तुम्हाला गॅरंटी यासाठी सांगतो मी.